अहो लय भारी, लय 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 भारी.
अ ऐका, आता काय आणायचं ऐका. अ आता काय आणायचं ऐका. चष्मावाली म्हातारी, चष्मावाली म्हातारी, चष्मावाली म्हातारी पाहिजे. म्हातारी, म्हातारी ही चष्मावाली आणि म्हातारी. हा चष्मा नाही, म्हातारी पाहिजे. ठीक आहे, म्हातारी आहे होय.
नाही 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 नाही
दे ना टाइमपासला. चष्मावाली म्हातारी, म्हातारी चष्मावाली, चष्मावाली म्हातारी, चष्मावाली म्हातारी, चष्मावाली म्हातारी लाने का है. बसवा खुर्चीवर.
लवकर खुर्च्या संपायला लागल्या.
हा असं ऐका, ऐका, अ आता ऐका. आज जसं तुम्ही म्हाताऱ्यांना धरू धरू आणलं तसं मतदानाला जाताना ह्या म्हाताऱ्या धरून न्या आणि घड्याळाचं बटन दाबा. अरे बस झाली तुमची म्हातारी, नाही काय कामाची. काय झाली, खुर्च्या संपल्या. हाय अय कुठे खुर्च्या संपल्या. मावशी नंतर तुझे बाळा आया झिजून तुझ्या शिरावर ठरली सुखाची छाया रे वेड्या, मिळणार नाही पुन्हा रे बाबा, मिळणार नाही. मशहूर मेरे इश्क की कहानी हो गई, जगने ना मानी तो मैंने लिखा, कहाँ थी मैं देखो कहाँ चली आई.
कहते हैं ये दीवानी मस्तानी हो गई, हाँ दीवानी हाँ दीवानी मस्तानी हो गई.
राजा तेरा से प्यार हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, दिल जिगर दोनों घायल हुए,
तेरी नजर दिल दीवार हो गया.
राजा को रानी से प्यार हो गया. सह्याद्री हो, इकडचं वाटप चालू करू नका, लाईट बंद कर पूर्ण दे इकडे.
हा.
एक काम करू, माझी अशी इच्छा आहे, मी अशी एक जिल्हा परिषद मध्ये सभापती, एक पंचायत समितीमध्ये जावा, एवढं दोन्ही हात वर करून आशीर्वाद द्या.
हा. हम्म.
माऊली हात खाली नाही करायचे, दोन्ही हात हे दादा थोडा आवाज वाढव, दोन्ही हात वर करा आणि परमेश्वराकडे प्रार्थना करा. देशाच्या सीमेवरती असणारा जवान शेताच्या बाई पण भारी देवा, बाई पण भारी रे, भारी देवा, बाई पण भारी रे, बाई पण. थांबा, बसू नका, पाय दिले देवानं. आता पांडुरंगाच्या भेटीला जाऊ. दोन्ही हात नाही पूर्ण नाही ते, दोन्ही हात वर करा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पंढरीचा पांडुरंग. विठ्ठल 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 विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, पंढरीचा पांडुरंग विठ्ठल. विठ्ठल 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 पंढरीनाथ भगवान की. आता हलगी ऐका, हे झालं आपलं महाराज साहेबांसाठी, उमेदवारासाठी. तुमच्यासाठी काहीतरी आता दोन्ही हात वर करा तुमच्यासाठी. मी करतोय एवढंच करा, आपली गॅरंटी पुढचे सहा महिने दवाखान्यात जायची गरज नाही. वहिनी कारणावर नवीन लग्न ताजं ताजं हॅलो दादा.
असतो वहिनींचा वेगळा थाट, आनंदाची उसळती लाट, क्रांती नानाची पाहतात वाट, कारण बक्षीस मिळतंय मोठं. असतो वहिनींचा वेगळा थाट, आनंदाची उसळती लाट, क्रांती नानाची पाहतात वाट, कारण बक्षीस मिळतंय मोठं. माता भगिनींचा आहे हा खेळ, आनंद मिळतोय खरा. माता भगिनींचा आहे हा खेळ, आनंद मिळतोय खरा.
क्या बात. चला धन्यवाद. सगळे बसून घ्या, बक्षीस वाटप चालू करा. एका हातानं चालू झाली आता. एक हातानं, एक हातानं, ए बाई एक हातानं, तुला एक हात कळत आहे का? एक हात वाढीव केला ना मी खाली पाठवेल ना, मला चालत नाही. हाताने फोडला, हाताने फोडला ताई तुम्ही. हा फोडला हाताने. बस, स्टॉप. एकच हाताने वेळ, एकच हातानं चालू झाली, एकच हातानं, दुसरा हात नाही वापरायचा, हात मागे बांधा. चालू झाली आता. ए बाई एक हातानं कळतं का तुम्हाला? अरे एकच हात नाही, काय दुसरा हात वापरू नका. नाही तुम्ही हात लावला. तीन झाल्या, तीन झाल्या. चलो हात तीनच बाई. चला बाकीचे दोन दोन. आपको समझ में ग्रुप बनाने बस. हा ट्रायल झाला, समजलं? हा ट्रायल झाला. अशा पद्धतीने गेम आहे हा. म्युझिक. प्रीतीच्या दरबारीत येणार सरदार, मायेच्या मिठीचा त्यांच्या गळ्यात घालणार. चार
इथे किती किती की एक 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 अहो इथे एक मावशी.
क्या हुआ क्या हुआ?
पळत आले की पडली.
मग आता तुम्ही पळू नाही शकणार.
पळा ना.
चला आता असं आऊट झाले तुम्ही. तीन. चला दोघी खाली. हा एक काम करा, साडी घ्या तुम्ही. तुम्ही सांगू दोन दोन दोन.
अरे इथं
अरे अरे सोडा.
कॉलर ब्लाऊज ढकललं इथं.
और तुम्ही कोणाच्या बाजूने आहेत, त्यांच्या काय यांच्या?
नाही जवळ.
ते तुमच्या तुम्ही बघा. चला खाली. तुम्ही इकडे नाही, इथं घुसा. इकडे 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 बाई, इक इकडं ये ताई, इथं ये, इथं घुस, इथं ये. काय करतो बघितलं नाही मी? पाहिलं का तुम्ही काय करतो ते? हा नाही, नो कॉम्प्रोमाइज, फायनल आहे. वन टू थ्री फोर तीन तीन. तुम्ही सोडा, तुम्ही तुम्ही सोडा. अरे तुम्ही सोडा. हॅलो, तुम्ही सोडा, त्यांचं मी बघतो. तुम्ही सोडा, तुम्ही सोडा. चला सोडा तुम्ही. ठीक आहे, ते सांगत आहे ना, तुम्ही दोघे गेले.
आम्ही तिघी जणी आहोत.
तुम्हाला खेळायचं आहे का त्यांना घ्यायचं आहे?
त्या ज्या त्यांच्या बाजूने बोलतात. नाही आम्ही मी नाही बघितले एवढे.
हॅलो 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 हॅलो, ऐका ना, हे चुकीचं आहे. मग चला उभं राहत लाईन सगळ्या. हा धरा, नेकलेस तयार ठेवा. दोरा ओढायचा आहे, ओढायचा आहे, ओढायचा आहे. जसा आधी संपेल तो पहिला, नंतर संपेल तो दुसरा, तिसरा संपला की माझ्याकडे पळत यायचं. दोन्ही हाताने काय करायचं ते करा. वेळ चालू झाली आता. बरोबर बरोबर बरोबर. राईट मारी. चढोडीन चढवित होते, चढोडीन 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 चढवित होते, चढोडीन चढवित होते, चढोडीन चढवित होते, बाई मी पतंग.
तो नंबर लिहा यांचे. पहिला नंबर त्यांचा आला त्याने पुढे या. आपण चर्चा करूया त्यांच्याबरोबर. हातात तुमचं काय काय काय.
आनंदाची घेऊ भरारी.
लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी.
अहो लय भारी.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.